आज आम्ही मी आणि माझे मित्र आम्ही दक्षिण दिग विजयला चाललेलो आहे आणि जिंजी फोर्ट दोन दिवसांनी आम्ही जिंजी फोर्टवरती जाणार आहे. आता चालुक्य एक्सप्रेस येत आहे. सध्या स्वराज्याची तिसरी राजधानी जिंजी जिंजी फोर्टला आम्ही चाललेलो आहे. पाठीमागे आता ट्रेन येत आहे ट्रेन येत आहे आणि आणि मी ट्रेनवरती चढणार आहे. आणि तुम्हाला पुढचे व्हिडिओ आम्ही येणाऱ्या दिवसात आहे. आणि आमचे मित्र गोलवणकर हे कॅन्सल झाले आहेत काही कारणास्तव, त्यांचे कोणतरी रिलेटिव्ह रिलेटिव्ह कोणतरी वारले आहेत, पण ते आम्हाला सोडवायला आले आहेत. आणि आता आमची ट्रेन आले आणि आम्ही ट्रेनमध्ये चढणार आहे. आणि दक्षिण दिग विजय जो दिवाळीला छत्रपती शिवाजी महाराजांनी दसऱ्याच्या नंतर जिंजी फोर्ट जो का दक्षिण दिग विजयाच्या नंतर तो विकत घेऊन आणि स्वराज्याची तिसरी राजधानी या जिंजीला केली होती, त्या जिंजी फोर्टला साक्षात आम्ही चाललो. हे आमचं भाग्य आहे आणि ते भाग्य आम्हाला मिळालेलं आहे. जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, महादेव. एक नमस्कार, जय जय शिवराय. आता सकाळचे साडेचार वाजलेले आहेत आणि आम्ही ही चालुक्य एक्सप्रेस पाठीमागं आता आम्ही त्रिवन्ना पिल्लई या स्टेशनवरती उचल उतरलो आहे. आणि ह्याच्या पुढं गेलं तर अर्धा अर्ध्या तासावरती बस डेपो आहे आणि आम्ही बस पकडून पुढे जिंजी जिंजी फोर्टच्या इथं जाणार आहे. चेन्नईला जाणारी आम्ही बस पकडणार आहे. नक्कीच तुम्ही जर कधी जिंजीला यायचं असेल तर त्रिवन्ना पिल्लई ह्या स्टेशनवरती उतरा. आता पाठीमागं आमची ट्रेन चाललेली आहे. तुम्हाला पाहायला बघायचं तर ही ट्रेन पाठीमागं आहे. आता आता ही पुढे पॉंडिचेरीला जाईल. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला बस बसचा आणि बस डेपोचा व्हिडिओ आम्ही टाकणार. जय शिवराय. नमस्कार, जय शिवराय. पाठीमागं चौक आहे जिंजी जिंजी चौक. आता पुढं आम्ही किल्ल्याला चाललो आहे. तिकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला जिंजी किल्ला, त्या किल्ल्याला आम्ही चाललेलो आहे. तुम्ही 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 जर आले तिरुवन्नामलाईला या चौकात उतरून इथून रिक्षा पकडून तुम्ही किल्ल्याला जाऊ शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तो तुम्हाला पाठवू किल्ल्याचा व्हिडिओ. पण हे चौक लक्षात ठेवा, या या चौकातून रिक्षा पकडायची आणि किल्ल्याला जायला, जिंजी फोर्टला जायला इथून रस्ता आहे. रिक्षावाले शंभर रुपये घेतात. जय शिवराय. जय शिवराय. रात्री रात्रीचा प्रवास करून आम्ही सकाळी आता ह्या चौकामध्ये उतरलो. ह्याला जिंजी चौक असं बोलतात. काही लोक इथली चिंजी जिंजी आणि आपण त्याला मराठीमध्ये जिंजी बोलतो. तर आता ह्या चौकातून आम्ही रिक्षा पकडणार आणि पलीकडं दोन किलोमीटर पाठीमागं आपला स्वराज्याची तिसरी राजधानी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदपर्श पदस्पर्शाने पावन झालेली ही जो साऊथची दक्षिण भूमी, आम्ही जो महाराजांनी दक्षिण दिग्विजय केला होता, आता आम्ही त्या मोहिमेवरती आज इथं आलेलो आहे आणि ते भाग्य आम्हाला मिळालं आहे. माझ्यासोबत माझे मित्र यशवंत मानेवडे आणि मी, आम्ही दोघंजण आज ती मोहीम करण्यासाठी आणि साक्षात तो दक्षिण दिग्विजयाचा अनुभव अनुभवण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे. आमचं भाग्य आम्ही समजतो. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही जिंजी फोर्टचं दाखवू. आणि तुम्ही जर कधी तिरुवन्नामलईनी इकडे आले तर इथंच बसनी उतरा. समोर हॉटेल्स पण आहे, त्या हॉटेल्स पण तुम्हाला दाखवतो मी. त्या हॉटेल्समध्ये आम्ही राहिलो. आता आम्ही निघा. नमस्कार, जय शिवराय. आता आम्ही रिक्षानी प्रवास करत निघालेलो आहे.
हे राणी कोटा.
तर हा राणी कोटा आहे, हा इकडे किल्ला आणि हा हा राणी कोटा किल्ला आहे.
हे राजा कोटा.
आता हे आमचे मित्र जे रिक्षाने आम्हाला घेऊन चाललेले आहेत, तर खूप सुंदर आजूबाजूचा निसर्ग वाटतो आणि याचं एक एक म्हणजे एक आकर्षणीय वाटतं. आपले महाराज इकडे येऊन गेले, एवढा लांब येऊन यांनी किल्ला जो का बनवला. आणि हा राणीकोटा हा छोटा फोर्ट आहे, तो तुम्हाला मी दाखवत आहे. बघा, सुंदर आहे. आतापर्यंत आपण व्हिडिओमध्ये बघितलेला होता, नेटवर आपला गुगलवरती बघितलं होता, साक्षात तो समोर बघायला मिळतोय. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी
ऊपर जाने के लिए कितना टाइम लगता है?
पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता मी पाठवू पुढचा व्हिडिओ.
ये फोटो लेता है, इसका फोटो लेता है.
हा राणीकोटा म्हणून छोटासा किल्ला आहे.
त्याच्या माझा फोटो काढा याच्याबरोबर. हा बनवून बनवून.
राणीकोटा म्हणून इकडे एक जो बोलला जातो तो छोटा राणीकोटा म्हणून एक छोटा किल्ला आहे जिंजी इथं. हा रस्त्यामध्ये दिसला आहे. आणि आम्ही आता ही ऑटो पकडलेली आहे आणि ह्या ऑटोमध्ये चाललेलो आहे जिंजी फोर्टला. तर नक्कीच तुम्ही इकडं आला की हा जाता जाता हा तुम्ही राणीकोटा म्हणून एक छोटासा किल्ला बघू शकता. जय शिवराय. हे किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे. आपला तिरंगा तिथं दिमाखात फडकतोय. आता इथून तिकीट घर आहे, इथून आम्ही तिकीट घेणार. हे तिकीट जे इथं आपण ऑनलाईन पण पैसे देऊ शकतो, कॅश पण देऊ शकतो. हे तिकीट घेऊन आता आम्ही किल्ल्यामध्ये प्रवेश करणार. हा आपला जिंजी जिंजी फोर्ट हा तीन भागामध्ये आहे. फिरायला गेलं तर चार दिवस लागतात, पण आम्ही आज जेवढं जमेल तेवढं आज फिरू. उद्याला उद्या आता तिकीट घेतो आणि आतमध्ये प्रवेश करतो आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला पुढच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये आपण भेटूया. जय शिवराय.
नमस्कार, जय शिवराय. मी आता किल्ल्याच्या आतमध्ये चाललेलो आहे. ह्या किल्ल्याचं अतिशय सुंदर बांधकाम जे केलेलं आहे ते महाराजांनी जेव्हा दक्षिण मोहीमच्या वेळेस जी जबाबदारी दिली जब जबाबदारी दिली होती, रुद्राजी साळवी म्हणून एक इंजिनियर्स म्हणून महाराजांनी इथं त्यांना ठेवलं होतं आणि त्यांना सांगितलं होतं की किल्ला बांधा, पण जुन्या बांधकामाला कुठलाही हात न लावता किल्ला बांधा. तसा हा बघा, मी तुम्हाला किल्ला दाखवत आहे. किल्ल्यामध्ये गाडीही प्रवेश करते आणि खूप सुंदर बांधकाम केलेलं आहे. अतिशय सुंदर बांधकाम आहे. आता किल्ल्याच्या आम्ही आतमध्ये चाललो आहे. भगवा ध्वज आपला फडकतो आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मला मी ते दाखवणारच आहे. जिंजी फोर्टमध्ये आता एंट्री करत आहे. किल्ल्याचं एक वैशिष्ट्य बघा, आता आम्ही आतल्या भागात आलेलो आहे. दगडावरती दगड रचून ही भिंत बांधलेली आहे. महाराजांचे जे इंजिनियर होते रुद्राजी साळवी आणि त्यांच्यासोबत अजून दोन आहे, त्यांची नावं मला काय माहिती नाही, परंतु नक्कीच इंग्रजांना महाराजांनी पत्र लिहिलं होतं. इंग्रजांनी मदत केली नाही किल्ला बांधायला, पोर्तुगीजांनी मदत केली नाही, पण जेव्हा तो किल्ला बनवला तर इंग्रजां इंग्रज आणि पोर्तुगीजांना लाज लाज वाटेल असं बांधकाम छत्रपती शिवाजी महाराजांच्या माणसांनी केलेलं आहे, असा तो रिप रिपोर्ट लिहून त्यांनी पाठवून दिला. आणि खरंच एवढं जबरदस्त बांधकाम माझ्या जीवनामधला हा मी असा पहिला किल्ला बघतो की एवढं सम सुंदर बांधकाम केलेलं आहे. तर तुम्ही जिंजी फोर्टला आले की तुम्हाला हे आतमध्ये आल्या आल्या हे असं तुम्हाला हे काम दिसू दि दिसेल. जय शिवराय. पूर्ण दाखवा. जय शिवराय. आता मी किल्ल्याच्या आतमध्ये आलेलो आहो आलेलो आहे. आता माझ्या पाठीमागे बघायला तर किल्ला किल्ल्याचं हे बऱ्यापैकी काम चालू आहे आता. आणि त्यांनी सांगितलं आहे की जास्त आतमध्ये जायला आता परमिशन नाही, पण जेवढं जमेल तेवढं आम्ही किल्ला तुम्हाला दाखवणार आहोत. किल्ल्याचा इतिहास बघितला तर महाराजांनी दक्षिण मोहिमेच्या वेळेस हा किल्ला ताब्यात घेतला आणि हा ताब्यात घेतल्याच्यानंतर महाराजांनी किल्ल्याचं जे बांधकाम केलं, महाराजांचं जे इंजिनियर होते रुद्राजी साळवी, त्यांनी <clears throat> या किल्ल्याचं बांधकाम केलेलं आहे. जुन्या बांधकामाला काय हात न लावता नवीन बांधकाम, सुंदर कलाकृती, सुंदर प्रवेशद्वार, सुंदर किल्ल्यांचे बुरुजांची रचना मा त्यांनी केले केलेली आहे. आणि ह्याच किल्ल्यानी आपल्या दोन्ही राज राजधानीचे रक्षण केलं, एक राजगड, एक रायगड आणि तिसरी स्वराज्याची तिसरी राजधानी जिंजी, जिथं छत्रपती राजाराम महाराज आठ वर्ष राहिले आणि इथं इथं बसून त्यांनी राजका पूर्ण पूर्ण राज्यकारभार महाराष्ट्राचा चालवला. आणि जेव्हा जुल्फिकार खान नावाचा सरदार त्यांना इकडं पकडायला आला, तोही त्याला पकडू शक तोही महाराजांना पकडू शकला नाही. असं संताजी आणि धनाजींनी जो प्रवास जो केला, रायगड ते जिंजी तो हा प्रवास आणि पुन्हा छत्रपती राजा महाराज जिंजीवरून आठ वर्षांनी निघले आणि त्यांचं निधन स आपलं सिंहगडावरती झालं. तर तुम्ही नक्कीच सिंहगड ते राजगड हे जिंजीचं एक वेगळं एक आकर्षण आम्हाला वाटतं, म्हणून आज आम्ही जिंजीला आलो आहोत. आणि ह्या इथे महाराजांचा पदस्पर्श झाला. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज आणि राज्यमाता ताराराणी असे तीन महान महान व्यक्तींचा इथं स्पर्श झालेला आहे. हे आम हे आमचं भाग्य की आज आम्ही जिंजी फोर्टला आलो आलेलो आहोत. जय शिवराय. शिवराय. आता आम्ही या इकडं आतमध्ये जायला प्रवेशबंदी आहे. आतमध्ये तलाव आहे, चांगला तलाव आहे आतमध्ये. आणि चा तलावाच्या चारी बाजूला फिरण्यासाठी असं त्यांनी जे बांधकाम केलेलं आहे, पण आतमध्ये आम्ही जात नाही म्हणून आतमध्येबद्दल मी काय सांगू शकत नाही. पण माझ्या पाठीमागे बघितली ही ही एक दोन तीन चार पाच सहा आणि सात माळ्याची ही इमारत तेव्हा बांधली होती. मला असं वाटतं मला असं वाटतं की देखरेख करण्यासाठी बांधलं असणार ही इमारत. आणि बाजूला पाहायला गेलं तर हे बघा, आता हे जे बांधकाम केलेलं आहे चारी बाजूला असे <clears throat> अर्ध अर्धगोल असे प्र प्रत्येक ठिकाणी अर्धगोल असे केलेलं आहे बांधकाम आहे. आणि पलीकडे तिकडे पाहिजे तर शूटिंग चालू आहे, कुठली ऐतिहासिक वेबसिरीजची शूटिंग चालू आहे, तर पाहून घ्या. आता आम्ही हा राजगिरी राजगिरी किल्ल्याचं जे बांधकाम जे केलं होतं रुद्राजी साळवींनी, आता ह्या राजगिरीला वरती आम्ही प्रवेश करत आहे. तर नक्कीच तुम्ही जिंजी फोर्टला आले की तुम्हाला, आम्हाला तर आतमध्ये आता जायला मिळत नाही, पण तुम्हाला जायला मिळेल. आतमध्ये मस्त सुंदर तलाव आहे, खूप पाणी असतं त्या तलावामध्ये, पण पाहायला मिळत नाही, दुर्दैव आहे आमचं. तरी पण प्रयत्न करतो आम्ही त्यांना विचारून जायचं. जय शिवराय. चालू आहे. नमस्कार, जय शिवराय. आता ऐतिहासिक जिंजी फोर्टवरती आम्ही मध्यामध्ये पोहोचलेलो आहोत. आता पाहायला गेलं तर हे जे दिसतंय हे हे सगळे जे रूम्स दिसतात पाठीमागं, जसे प्रत्येक आपल्या किल्ल्यांवरती असतात, त्याला आपण घोड्यांच्या पागा बोलतो. म्हणजे घोडे जेव्हा उन्हातून प्रवास करून येतात तेव्हा इथं त्यांना आतमध्ये ठेवलं जातं. प्रत्येक घोडा ठेवण्यासाठी अशा वीस ते पंचवीस जागा आहेत बघा. आणि आतमध्ये खूप थंड वाटतं. तर माझ्या हिशोबाने आपण यांना घोड्याची पागा बोलायला हरकत नाही, कारण की घोडे ठेवण्याची जागा इथं असा उल्लेख केलेला आहे. तर खूप सुंदर मला वाटतं ही शिवकाळातलं हेच बांधकाम असणार आणि नंतरच्या काळामध्ये हे बांधकाम केलं असेल ब्रिटिश काळा काळामध्ये. तर ही हे जुनं बांधकाम आहे आणि हे नवीन बांधकाम आहे घोडे ठेवण्यासाठी. तर हे तुम्हाला जिंजी फोर्टला आलं की तुम्हाला असं पाहायला मिळेल. जय शिवराय. जय शिवराय. आता इथं पाहिलं तर काय आहे बघा, इथं हा पहिला किल्ला मुघलांच्या ताब्यात होता, नंतर मराठ्यांनी घोड्यावरती आले आणि मराठ्यांनी ह्या किल्ल्यावरती शासन केलेलं आहे असा उल्लेख इथं स्पष्ट पुरातन खात्याने लिहिलेला आहे. आणि तेच घोडे ठेवण्याची ही जागा आता ही नवीन असेल आणि पहिल्या व्हिडिओमध्ये जी मी दाखवली ती जुनी. तर इथं हा स्पष्ट उल्लेख आहे की मराठ्यांनी घोड्यावरती येऊन इथं शासन केलेलं आहे दक्षिणवरती.
असा हा उल्लेख तुम्हाला इथं जिंजी फोर्टवरती बघायला मिळेल. तर नक्कीच तुम्ही पुरातन खात्याने काय पुरातत्व खाते आर्किओलॉजी डिपार्टमेंट ऑफ इंडिया असा उल्लेख इथं आपल्याला मिळतो.
पुरातत्व खात्याचं आहे.
म्हणजे मराठ्यांचे घोडे दक्षिण ते आज तंजावर ते पेशावर पूर्ण मुल्क आपला हे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न होतं. म्हणून आज आम्ही हा दक्ष दक्षिण दिग्विजय बघण्यासाठी आज आम्ही खास इकडं आलो. आमचं जर बोलतो ना जीवनामध्ये अजून एक ध्येय असेल तर आम्ही पेशावरलाही जाऊ कटकचा किल्ला बघण्यासाठी. आता पहिलं स्वप्न आपलं जिंजीचे दक्षिणचं, आता भविष्यामध्ये जर जगलं वाचलं तर आम्ही पेशावरला पण जाऊ बघायला कटकचा किल्ला. जय शिवराय. जय शिवराय. आता जिंजीची इथं आम्ही किल्ल्याच्या मधोमध आलो तर आम्हाला ही व्यायामशाळा दिसते. सुंदर बांधकाम आहे व्यायामशाळेचं बघा, दगडावरती दगड रचत सर्व बांधकाम केलेलं आहे. आता इथं आर्किओलॉजी डिपार्टमेंटने इथं आर्किओलॉजी सर्वे ऑफ इंडिया यांनी इथं तो मजकूर पण लिहिलेला आहे. सोळा बाय नऊ मीटर एवढी त्याची भिंत आहे. आणि आता आतमध्ये चाललो, ही व्यायामशाळा नक्कीच शिवकाळामध्येच बनली असणार मला असं वाटतं. तर आता आतमध्ये चाललो आहे, आतमधला व्हिडिओ पण तुम्हाला दाखवतो. व्यायामशाळेच्या आतमध्ये आलो आलेलो आम्ही. आता व्यायामशाळेचा जो खालचा जो आहे ला दगडांची दग दगडांमध्ये लादी कोरलेली आहे आणि असं बांधकाम केलेलं आहे. कुठेही दगड वरती खाली नाही, सुंदर प्रकारे हे व्यायामशाळेचं बांधकाम आहे. नंतर मला असं वाटतं की हे प्लास्टर नंतर केलेलं असणार, पण बाहेरून पूर्ण दगडांचं बांधकाम आहे. आतमध्ये प्लास्टर हे ब्रिटिश काळामध्ये झालं असणार. तर सुंदर व्यायामशाळा तुम्हाला ही, तुम्ही जिंजीला आले तर ही आपल्या मराठीची व्यायामशाळा तुम्हाला पाहायला मिळेल. इथं कसरत, मावळे कसरत असतील, व्यायाम करत असतील, कुस्त्या खेळत असतील, ही ती व्यायामशाळा आहे. नक्कीच तुम्हाला इथला इथला अनुभव चांगला मिळेल. जय शिवराय. आता तलावाच्या खालच्या बाजूला आलो आलो आहे मी. बघायला गेलं तर तलावाच्या इथून असं मला वाटतं चारही बाजूनी चार चार पायऱ्या आहेत अशा, आणि एक सुंदर त्यांचं कटिंग आहे पायऱ्यांचं, सुंदर दगड आहे, सुंदर बांधकाम केलेलं आहे. म्हणजे हे काय ब्रिटिशांनी का मुघलांनी नाही केलेलं बांधकाम, हे शिवकाळातच बांधकाम झालं आहे. कारण की महाराजांनी रुद्राजी साळवी साळवींना सांगितलं होतं की तुम जुन्या जुन्या बांधकामला कुठं हात लावू नका, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही नवीन काय बनवता येईल ते बनवा. म्हणून त्यांनी तो विचार करून, रायगडचा विचार करून हुबेहूब रायगडवरती असणारे असे तलाव, पण हा रायगडच्यापेक्षा चांगला तलाव आहे. याला रायगडचा जो हत्ती तलाव आहे त्यापेक्षा मोठा लांब लचक आणि चारी बाजूला माणूस फिरू शकतो. आणि इथं आपण मी जे खाली आलो आहे ते एवढी सावली वाटते. आणि ह्याचा जो स्लॅब ना, स्लॅब पूर्णपणे दगडांचा स्लॅब आहे, पूर्णपणे दगडांचा स्लॅब आहे, बांधकाम सगळं दगडांचं आहे. खालचं जी लादी आहे पूर्णपणे दगडांची आहे. हे जे खांब आहेत सगळ्या दगडांचे आहेत. खरंच ब्रिटिशांनी आणि इंग्रजांनी मदत केली नाही, पण महाराजांनी जो किल्ला बनवला इथल्या माणसांना घेऊन आणि आपले जे इंजिनियर रुद्राजी साळवी अप्रतिम किल्ला बनवला आहे असं इंग्रज इंग्रजांनी त्यांच्या डायरीमध्ये लिहून ठेवलं होतं. आणि मला वाटतं सो त्यांच्या सोळाशे ऐंशीच्या लंडन मिररमध्ये छापलेलं हे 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 वाक्य आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी भारताच्या टो ह्या टोक खालच्या दक्षिणच्या टोकाला असा किल्ला बनवला आहे की आपल्या इंजिनियरला लाज वाटेल असा किल्ला त्यांनी बनवलेला आहे. नक्कीच तर या शिवाजी महाराजांचे मुंबईला खांदेरी किल्ला आणि दक्षिणला जिंजी किल्ला असे समुद्राच्या पूर्ण त्यांनी समुद्रकिनारी असे किल्ले बांधलेले आहेत. भविष्यात हा माणूस जर असेच हे किल्ले बांधत राहिला समुद्रकिनारी किंवा समुद्रामध्ये, हा माणूस युरोपपर्यंत पोहोचेल आणि एक दिवशी पूर्ण जगावरती राज्य करेल, असं रेकॉर्ड त्यांनी आपल्या डायरीमध्ये लिहून ठेवले आहे. तुम्ही नक्कीच जिंजीला आले तर तुम्हाला हा तलाव, हत्ती तलाव बघायला मिळेल. जय शिवराय.